Sai Radium Dhoki या यूट्यूब चॅनलमध्ये आपले आता स्वागत आहे. चला तर तुम्हाला आज श्री संत बाळूमामा यांच्या पालखी म्हणजे रथयात्रा ही मुरुड ते आदमापूरला जाणार आहे. तर ही पालखी किंवा रथ जो आहे तो आता इथे ढोकी परिसरामध्ये त्याचं आगमन झालेलं आहे. तर तो कसा वाजत गाजत आलेला आहे ह्याचं मी तुम्हाला आता त्या लाईव्ह तुम्हाला दर्शन घडवणार आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे पाहत राहा. व्हिडिओ पूर्णपणे पाहिला तर तुम्हाला बाळूमामाच्या रथयात्रेचं किंवा पालखीचं वाजत गाजत गेलेलं सोहळ्याचं दर्शन तुम्हाला घेता येईल. चला तर तुम्हाला मी आता प्रत्यक्ष रोडवर दाखवणार आहे त्या ठिकाणी. चला.